आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
नमस्कार, मी अशोकराव टावरे, कवी लेखक तसेच सामाजिक क्षेत्रात गेली सत्तावीस वर्ष काम करत आहे. आमच्या खेड तालुक्यातील चांडोली हे गाव आहे. या गावामध्ये जमीन गट नंबर एकशे सव्वीस बाबत एकशे चार प्लॉट धारकावर जो घोर अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आज मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये आलेलो आहोत. आज बाधित प्लॉट धारकांनी आझाद मैदानामध्ये धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. विषय खूप गंभीर आहे. खेडच्या तत्कालीन तहसीलदार सुचित्रा आमले यांनी जानेवारी दोन हजार वीस मध्ये स्वतःच्या अधिकारात भोगवटा एक ची परवानगी दिली, अकृषक परवाना घेतला आणि एवढंच नाही तर पन्नास टक्के नजराणा सुद्धा भरून घेतला आणि त्यामुळे सात बारावरील अटी शर्ती ज्या आहेत त्या कमी झाल्या आणि त्या अटी शर्ती कमी झाल्यानंतर ती जी जमीन आहे कोणालाही विकत घेण्यासाठी पात्र झालेली होती आणि त्यामुळे या प्लॉट धारकांनी गरिबांनी गोरगरिबांनी पै पै पैसे जमवून ती सर्व गुंतवणूक जी आहे ती प्लॉट खरेदी करण्यामध्ये केली आणि यानंतर अनेक चुकीच्या बाबी घडल्या गेल्या. पुण्यातील कुळ कायदा शाखा जी जिल्हाधिकारी कार्यालयात आहे त्या कुळ कायदा शाखेने सदर जमिनीबाबत अटी शर्तीचा भंग झाल्यामुळे खेडच्या तहसीलदारांना निर्णयासाठी प्राधिकृत केलं आणि खेडच्या ज्या तहसीलदार होत्या ज्योती देवरे यांनी ज्या सुचित्रा आमलेने अटी शर्तीचा भंग केला त्या सुचित्रा आमले ह्या शासनाच्या तहसीलदार होत्या, म्हणजे शासनच होतं आणि त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करता, त्यांना कोणती नोटीस न बजावता, त्यांचा कोणताही खुलासा न घेता राजकीय हेतूने, राजकीय दबावातून, एका मोठ्या लोकप्रतिनिधीच्या दबावातून ही जमीन सरकार जमा करण्याचा निर्णय ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये घेतला. त्यानंतर ह्या प्लॉट धारकांनी प्रांत कार्यालयामध्ये अपील केलेलं आहे, परंतु प्रांत साहेबांनी असं सांगितलेलं आहे की मला त्याबाबत अधिकार नसल्याने विभागीय आयुक्तांकडे अपील दाखल दाखल करावं लागेल, ते करणारच आहेत. परंतु या व्यासपीठावरून शासनाकडे आमची अशी मागणी आहे, आमच्या मागण्यांच्या निवेदनानुसार महसूल खात्याने जिल्हाधिकारी यांना चौकशीचे निर्देश दिलेले आहेत. तसेच काल स्वतः मुख्यमंत्री सचिवालयामध्ये मी विद्याधर महाले जे खाजगी सचिव आहेत मुख्यमंत्री महोदयांचे, त्यांची भेट घेतली आणि त्यांनी सुद्धा तातडीने जिल्हाधिकारी यांना लेखी निर्देश दिलेले आहेत कार्यवाहीचे मुख्यमंत्र्यांच्या वतीने. एवढंच नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुद्धा नऊ एप्रिल रोजी आम्ही सर्वांनी प्लॉट धारकांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी जितेंद्र डुडी जे पुण्याचे जिल्हाधिकारी त्यांनी दहा दिवसात चौकशी अहवाल मागून कारवाई करतो असं सांगितलं आहे. आमची एकच मागणी या ठिकाणी आहे, ज्या तहसीलदारांनी चुकीचं भोगवटा केलेलं त्या तहसीलदारावर कारवाई झाली पाहिजे आणि दुसऱ्या ज्या तहसीलदार आहेत ज्योती देवरे यांनी सरकार जमा करण्याचा जो निर्णय घेतला त्यांची जी नियुक्तीच आहे ते मुंबई हायकोर्टाने सहा मार्च रोजी बेकायदा ठरवली आणि सव्वीस मार्च रोजी शासनाने त्यांना पदमुक्त केलं. जर त्यांची नियुक्तीच बेकायदा आहे तर त्यांचे निर्णय तरी वैध कसे? त्यामुळे ह्या दोन्ही तहसीलदारांनी जे चुकीचे निर्णय घेऊन ह्या एकशे चार प्लॉट धारकांचं आयुष्य अंधारमय केलेलं आहे त्याबाबत शासनाने तातडीने स्थगिती द्यावा आणि वरिष्ठ न्यायालयामध्ये जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत यांना दिलासा द्यावा अशी ठोस मागणी या ठिकाणी आम्ही करतो.
भोगवटा प्रकारामध्ये आणि ज्यावेळेस संबंधित व्यक्तीने खरेदी केली त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांची सर परवानगी घेऊन त्याने भोगवटा दोनची जमीन खरेदी केली. परंतु त्यानंतर त्या व्यक्तीने काय केलं, ज्या खरेदी केलेल्या व्यक्तीने त्याच्या पुढे ज्याला भोगवटा एक करायचं होतं आणि भोगवटा एकची परवानगी घेण्यासाठी त्यांनी तहसीलदारांना अर्ज दिला. आता तहसीलदारांना याचा अधिकार नव्हता, तो अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. तहसीलदारांनी याबाबत काय करायला पाहिजे होतं, त्या व्यक्तीला सांगायला पाहिजे होतं की तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना अर्ज करा किंवा मी तुमचं प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांना पाठवते आणि जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली तर तुमचं भोगवटा एक होईल असा नियम आहे. परंतु तसं न होता त्या तहसीलदारांनी काय केलं, स्वतःच्या अखत्यारीमध्ये पत्र दिलं साहेब. आणि ते गंभीर बाब आहे, तिने स्वतःच्या अखत्यारीमध्ये बघा हे पत्र आहे, आमच्याकडे सर्व पुरावा आहे. हा, तिने ते पत्र जे आहे ते सतरा एक दोन हजार एकोणीस वीस आहे, ते दोन हजार वीस रोजी ते पत्र तहसीलदारांनी दिलं तलाठ्यांना की अशा नोंदी करून घ्या. आता नोंदी वगैरे झाल्या, सातबारा कोरा झाला, अटी शर्ती कमी झाल्या. आज तिथं पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी जागा खरेदी केली, महसूल खात्याच्या कर्मचारी कुणी खरेदी करणार ना, गोरगरीब पण खरेदी करणार, सातबारा ओके. आणि आता तुम्ही सरकार जमा करण्याचा निर्णय का केला गेला, एका व्यक्तीने तक्रार केली, तक्रारीमध्ये काय म्हणलं त्यांनी, अटी व शर्तीचा भंग झाला. आता अटी व शर्तीचा भंग कुणी केलाय? तहसीलदारांनीच केलाय, त्या प्लॉटधारकांनी नाही केला, त्या खरेदी घेतलेल्या ज्या व्यक्तीने त्यांनी पण नाही केलेला. अटी शर्तीचा भंग कुणी केलाय? तहसीलदारांनी. आणि जर तुमच्या तहसीलदारांनी तो भंग केलाय, तुम्ही पन्नास टक्के नजराणा पण कोण भरून घेतलाय, शासनाच्या याच्यात कोणतंही नुकसान झालेलं नाही, मग तुम्ही त्या तहसीलदारांना निलंबित करा, बडतर्फ करा, यांची जमीन का सरकार जमा करा? हा आमचा एकच आवाज आहे.
गट नंबर एकशे सव्वीस मधला प्लॉटधारक आहे. आम्ही प्लॉट खरेदी केला त्यावेळेस भोगवटदार वर्ग एक होता, त्यामुळे आम्ही ही जमीन खरेदी केली आणि आम्ही जमीन घेणारे सगळे लोक सर्वसामान्य आहेत आणि सगळ्यांनी लोन किंवा जेवढी जमापुंजी होती सगळी खर्च घालून तो प्लॉट घेतला. परंतु आज अशी वेळ झाली की आमचा प्लॉट सरकार जमा करण्यात आला, तर आम्ही कोणाकडे जायचं आणि दाद कोणाकडे मागायची, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आणि ही जमीन घेत असताना तुम्हाला या जमिनीबद्दलची माहिती नव्हती का?
होती भोगवटदार वर्ग एक होता, नजराणा भरलेला होता, सगळे टायटल क्लिअर होतं.
पण ऑलरेडी ती महारवतन जमीन विकता येत नाही, काय करता येत नाही.
पर तर त्या मूळ कायद्याच्या जमिनी गव्हर्नमेंटनेच एक कायदा काढला होता की ह्या जमिनी गव्हर्नमेंटला टॅक्स मिळवण्यासाठी मुद्रांक शुल्क भरून तुम्ही ही जमीन भोगवटदार वर्ग एक करून तुम्ही गव्हर्नमेंटला नजराणा भरून ही जमीन डेव्हलपमेंटसाठी देऊ शकता, पन्नास टक्के नजराणा भरून.
पन्नास टक्के नजराणा,
आणि त्यावेळेस पन्नास टक्के नजराणा भरून भरूनही घेतला, भोगवटदार वर्ग एकही केला, सगळे टायटल क्लिअर असल्यामुळे आम्ही ती जागा खरेदी केली आणि आम्ही एकशे चार लोक आता अंधारात आहेत, तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा?
टोटल किती अं, रक्कम भरली तुम्ही नजराणा शुल्क पन्नास टक्के?
पन्नास टक्के यांनी नाही भरली, जे ज्यांनी ज्या मालकाकडून यांनी विकत घेतली ना त्यांनी बिल्डरना
जे बिल्डर जे बिल्डर होते त्यांनी जे मालक जे जागा मालक होते
मालकांनी हा जागा मालक भरणार ना?
हो,
हा, किती भर साधारण काय एकरी भाव काय किती चालला?
एकरी भाव त्यावेळेस आम्ही आम्ही साडेआठ लाख रुपयांनी
पण आता त्याच्यात ऑफलाईन साडेआठ लाख रुपये, ऑनलाईन दीड ते दोन लाख रुपये हा
ऑनलाईन फक्त दोन लाख रुपये दाखवलेले चेक थ्रू.
ते ते टाकून नका.
भूमिका शासन ह्याबद्दल तर आहे ना आम्हाला दूरपर्यंत काय माहित नाही. म्हणजे कसं झालं की चला एक आपलं स्वतःचं घर असावं म्हणून आपण रुपया रुपया करून आम्ही पैसे लावले. ज्यांच्याकडून आम्ही जागा घेतली तोपर्यंत आम्हाला हे माहीत पण नव्हतं का ही महारत्नाची जागा आहे किंवा काय. जा नाव काय होतं, बनकर साहेब. बनकर आम्ही त्यांच्याकडून घेतली, आम्हाला थोडी ना माहीत होतं की पुढे ह्याचं असं काय आहे म्हणून. मग आणि त्यांनी पण काय आम्हाला फसवलेलं नाहीये, त्यांनी पण त्यांचं काम पूर्ण केलेलं आहे. आमच्या सातबाऱ्याला नावं आली आणि नंतर तुम्ही सरकार जमा केली, म्हणजे याच्यात त्यांची पण फसवणूक झाली ना आमची पण फसवणूक झाली. ज्यांनी फसवणूक केली त्याच्यावरती कारवाई व्हावी आणि आमचा आम्हाला न्याय मिळावा, आमचे प्लॉट आम्हाला परत मिळावे, एवढीच आमची शासनाकडं आणि पत्रकारांकडे मागणी.
आमच्याकडे नाही, शासना.
मी प्रदीप करपे, राजगुरुनगर येथील रहिवासी असून चांदोली येथील गट क्रमांक एकशे सव्वीस मधील प्लॉट धारक आहे. गट क्रमांक एकशे सव्वीस चांदोली या प्लॉटमध्ये जवळपास एकशे चार प्लॉट धारकांनी प्लॉट खरेदी केलेले आहे. प्लॉट घेते वेळेस जमीन पूर्णपणे निर्वेद होती, जमिनीचा सातबारा क्लिअर होता. प्लॉट खरेदी झाल्यानंतर सर्व प्लॉट धारकांची सातबारावर नोंद झाली, परंतु ही प्रक्रिया साधारणतः दोन हजार वीस ते एकवीस दोन हजार वीस एकवीस या कालावधीमध्ये झाली. या कालावधीनंतर दोन हजार चोवीस पर्यंत कुठल्याही प्रकारचे त्याच्यावर आक्षेप घेतला गेला नाही, परंतु दोन हजार एकवीसच्या शेवटच्या खरेदीनंतर आक्षेप घ्यायला सुरुवात झाली. आता ह्या सर्व प्लॉट धारकांनी जी खरेदी केली प्लॉट, ही कोणी कर्ज काढून, कोणी पैसे उसने घेऊन अशा प्रकारे ही खरेदी केली. याच्यामध्ये खरेदी करणारे सर्वसामान्य नागरिक आहेत. मग जर सर्वसामान्य नागरिकांना अशा प्रकारे त्रास होत असेल, जर पूर्णपणे निर्वेद असलेला प्लॉट ते घेऊन जर त्याचे सब रजिस्टर मार्फत खरेदी खत होत असतील, त्याची नोंदणी सातबारा सदरी होत असेल आणि नंतर असं काय होत असेल तर आमच्यासारख्या प्लॉट धारकांनी न्याय कोणाकडे मागायचा?
त्या प्लॉटवर नेमकं काय चाललं आहे?
त्या प्लॉटवर जे प्लॉट धारक आहेत ते सर्व असे सर्वसामान्य कंपनी सेवक, कोणी कर्मचारी अशा प्रकारचे आहेत.
पुढे आठ दहा जणांनी घर बांधले.
तर त्या सर्वांचे म्हणजे घराचीच इच्छा असते, सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आपले एक चांगलं घर व्हावं अशा प्रकारची इच्छा असते आणि त्या दृष्टीने सर्व प्लॉट धारकांनी ही जमीन खरेदी केली. खरेदी करते वेळेस कोणी आक्षेप त्या ठिकाणी घेतला नाही आणि सातबारा सदरी जर त्याची नोंद होती तर त्या संबंधी याचा विचार शासनाने करावा.
व्हिडिओ.
अं,
व्यवहार होता. आणि याबाबत संबंधित जो मालक आहे, ज्या व्यक्तीने ती जमीन महारवतनाची कलेक्टरच्या परवानगीने घेतली आणि त्यानंतर तहसीलदारांनी काय केलं, त्या तहसीलदारांनी त्यांना परवानगी दिली रीतसर. बघा, कामगार तलाठी चांदवली यांना तहसीलदारांनी जानेवारी दोन हजार वीस मध्ये पत्र पाठवलं की भोगवटा एक करण्याकामी जो शेरा कमी करून उचित कारवाई करावी, ते तहसीलदारांनी पत्र दिले. आता तहसीलदारांनी पत्र दिल्यानंतर मंडलाधिकारी तलाठी यांनी नोंदी केल्या आणि त्या जमिनीवरच्या अटी शर्ती काय सर्व कमी झाल्या आणि अटी शर्ती कमी झाल्या, अकृषक म्हणजे बिगर शेती झाली ती जमीन एन प्लॉट झाला आणि त्यामुळे ह्या प्लॉट धारकांनी तो जो मालक आहे त्यांनी ती जमीन विक्रीस काढली आणि विक्रीस काढल्यानंतर त्यांनी एक गुंठा, कुणी अर्धा गुंठा, कुणी दोन गुंठा अशी खरेदी केली. आणि त्या प्रकरणामध्ये एका व्यक्तीने काय केलं, त्याचा कोणता याच्याशी संबंध नव्हता, तर तक्रार केली त्यांनी कलेक्टर. आता कलेक्टरकडे तक्रार केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कुळ कायदा शाखा असते, ती कुळ कायदा शाखा जी आहे ते जमिनीचं हस्तांतरण वगैरे त्या बाबतीत त्यांच्याकडे असतात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, त्याचं उपजिल्हाधिकारी तिथं प्रमुख असतात कुळ कायद्याचे. आणि त्या कुळ कायदा शाखेने काय केलं, त्या तक्रारीनंतर त्यांनी कुळ कायदा शाखेने असं करायला पाहिजे होतं, साहेब नमस्कार, कुळ कायदा शाखेने त्या तक्रारीची व्यवस्थित शहानिशा करून जर तुमच्या तहसीलदाराने जर ती भोगवटा एक केलेली आहे, अकृषक परवाना पन्नास टक्के नजराणा तहसीलदाराने भरण्याचे आदेश दिले, त्याप्रमाणे त्या मालकाने तो नजराणा भरला, त्यानंतर ते सातबारा जो आहे तो कोरा झाला, अकृषक परवाना मिळाला आणि त्यानंतर तेथील लोकांनी ती जमीन खरेदी केली. आता यामध्ये ज्यावेळेस तक्रार एखाद्या व्यक्तीला करायचा अधिकार आहे आणि ती तक्रार आल्यानंतर उपजिल्हाधिकारी कुळ कायदा शाखेने काय करायला पाहिजे होते की आपल्याच तहसीलदारांनी चूक केलेली आहे, मग त्या तहसीलदारांना नोटीस पाठवली, त्या तहसीलदारांकडून खुलासा घेणे या बाबी करायला पाहिजे होत्या, त्या काही केलेल्या नाही. त्याच्या शासनाची कोणती फसवणूक झालेली नाही, शासनाने पन्नास टक्के नजराणा भरून घेतलेला आहे. ज्यावेळेस एखादी व्यक्ती तालुक्याची तहसीलदार असते ती शासनच असते ना, त्याची भूमिका त्याच्या आदेशामध्ये तलाट्याने नोंद केली आणि ती नोंद झाल्यानंतर उपजिल्हाधिकारी कुळ कायदा शाखेने काय केलं, जमीन सरकार जमा करण्याबाबतची सुनावणी घेण्याचे आदेश खेडच्या तहसीलदारांना दिले आणि त्यांना तसं प्राधिकृत अधिकारी म्हणून नेमले. आता खेडमध्ये त्याच्यानंतर दोन तीन तहसीलदार झाले, पहिल्या वैशाली वाघमारे म्हणून मॅडम होत्या, त्यानंतर बेडसे साहेब होते आणि नंतर ज्योती देवरे मॅडम. ह्या दोन तहसीलदारानंतर तिसऱ्या तहसीलदारांकडे सुनावणी झाली. आता पहिला तर मुद्दा एक आहे की तहसीलदाराने स्वतः जो आदेश दिलेला आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये, त्या आदेशात त्या स्पष्ट म्हणतात की ज्या तत्कालीन तहसीलदार आहेत त्यांनी अनाधिकाराने याची हे केलेली आहे, म्हणजे अकृषक परवाना स्वतः आता अनाधिकाराने दिलेला आहे. जर मग त्यांनी अनाधिकाराने दिलेला आहे मग त्या तुम्ही त्यांना सुनावणीला बोलवलं का, त्यांना प्रतिवादित केलं का? किंवा पहिली गोष्ट त्या समकक्ष तहसीलदार आहे, तुम्ही तहसीलदार आहे, तुम्ही त्यांच्या विरोधात जर काही असेल तर तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवायला पाहिजे होतं, तसं काही केलं नाही आणि जमीन सरकार जमा करण्याचा आदेश एकतर्फी देऊन टाकला आणि जमीन एकतर्फी सरकार जमा करण्याचा आदेश देऊन या एकशे चार प्लॉट धारकांचं आयुष्य त्यांनी अंधारमय केले. एकशे चोवीस गुंठे जमीन आहे, आज चालू बाजार भावाप्रमाणे ते वीस ते पंचवीस कोटीची जमीन आहे, म्हणजे पुणे नाशिक हायवेवर राजगुरुनगर येथे जमीन. आता आमचा प्रश्न ह्या प्लॉट धारक ज्यावेळेस माझ्याकडे आले तर त्यावेळेस कागदपत्र तपासल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की याच्यात यांची काही चूक नाही. सरकार जमा जमीन ज्यावेळेस केली जाते त्यावेळेस तहसीलदारांनी हे पाहायला पाहिजे की तत्कालीन तहसीलदारांनी परवानगी दिली, त्यांना निलंबित करा, त्यांना बडतर्फ करा. आज ज्या तहसीलदारांनी ज्योती देवरेंनी शिंदे साहेब निर्णय दिला आहे त्या तहसीलदारांना शासनाने सव्वीस मार्च रोजी कार्यमुक्त केले खेडचे तहसीलदार म्हणून. का कार्यमुक्त केले तर सहा मार्च रोजी मुंबई हायकोर्टाने त्यांची नियुक्तीच बेकायदा ठरवली. जर त्यांचीच नियुक्ती बेकायदा आहे तर त्यांचे निर्णय वैध कसे?
तो पण आमचा सवाल आहे. या पूर्ण आदेशाला वरिष्ठ न्यायालयापुढे अंतिम निर्णय मिळेपर्यंत स्थगिती दिली जावी. त्या दृष्टीने आम्ही पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्यानुसार आम्ही आपले महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षांनी हरुण खान म्हणजे आपले याचे मुंबईचे अंधेरीचे जे आमदार आहेत शिवसेना उबाठा गटाचे, त्यांची कपात सूचना सुद्धा स्वीकारलेली आहे या संदर्भात. आणि एवढंच नाही तर शासनाने चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत जिल्हाधिकाऱ्यांना. शासनाने तीन एप्रिलला शासनाने चौकशीचे आदेश सुद्धा महसूल खात्याने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि कालच मुख्यमंत्री सचिवालयाने सुद्धा याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निर्देश दिलेले आहेत. मुख्यमंत्री सचिवालयाने नोंदवून पत्र दिलेले आहे आणि आम्ही सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पुणे येथे सुद्धा आंदोलन केलं होतं. त्यावेळी जितेंद्र डुडी साहेबांनी दहा दिवसामध्ये आम्ही चौकशी अहवाल मागवतो असं सांगितलं, परंतु काल परवापर्यंत त्यांचं पत्र अजून खेडच्या प्रांताकडे पोहोचलं. आणि त्यामुळे याच्यात वेळ काढूपणा किंवा अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी याच्यामध्ये काय झालेलं आहे, अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी यांचा बळी दिले.
अधिकाऱ्यांना वाचवणे.
नाही, पण ते तालुका दंडाधिकारी त्याला वाचवण्याचा काय संबंध आहे? त्याची चौकशी डायरेक्ट जिल्हाधिकारी किंवा मग आय- आयुक्तांकडे देऊ.
मग तालुका नाही नाही दंडाधिकाऱ्यालाच वाच नाही नाही दंडाधिकाऱ्यालाच वाचवण्याचा प्रकार नाही. सरकार जमा जमीन करताना त्याच्यावर काय कारवाई केली, कोणती कारवाई केली? जमीन सरकार जमा करण्याचा आदेश देऊन तुम्ही यांना संपवलं, परंतु तहसीलदारांनी जो घोटाळा केला त्याच्यावर कोणत्या कारवाईचा आदेश दिला?
मग जर जिल्हाधिकारी कार्य जर कारवाई करत नसेल तर तुम्ही आयुक्तांकडे जाणं गरजेचं होतं.
नाही नाही सर्वांना केलं ना आम्ही विभागीय आयुक्तापासून सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. फार मुख्यमंत्री, महसूल मंत्री, महसूल सचिव, विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्तांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेले चौकशी. सर्व आम्ही वरिष्ठ पातळीवर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयापासून आमचा फॉलोअप जो आहे मंत्रालयापर्यंत सर्वांकडे झाले. विभागीय आयुक्तांनी पण पत्र दिले.
पण आता तुम्हीच म्हणाल की त्या कार्यकर अधिकाऱ्यांना वाचवण्याचा हा प्रकार सुरू आहे, त्या गोंधळात तुमची भूमिका काय राहील?
नाही आम्ही आमची भूमिका एक आहे, या प्लॉट धारकांना न्याय मिळवून देणे, अधिकाऱ्यांच्या बाबत काय करायचं ते शासनाने ठरवावं. परंतु अटी शर्तीचा भंग आम्ही त्या दिवशी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना ठामपणे सांगितलं, अटी शर्तीचा भंग तुमच्या तहसीलदारांनी म्हणजे शासनाने केलेला आहे, या गोरगरिबांनी केलेला नाही. ज्यावेळेस सातबारा ओके होता म्हणून यांनी खरेदी केले, त्यापूर्वीची बाब जी तहसीलदारांनी केलेली आहे त्याच्याबाबत तुम्ही तहसीलदारांना काय कारवाई करायची तुम्ही ठरवा. शासनाने पन्नास टक्के नजराणा भरून घेतलेला आहे, शासनाची या खरेदी व्यापारी व्यवहारात कोणताही नुकसान झालेलं नाही.
पण ही जी केस आहे अशी चाल ढकल करता करता वर्षानुवर्ष राहील, पण तेव्हा तुमचं काय असेल?
नाही नाही आम्ही आम्ही चाल ढकल करूनच देणार नाही. आम्ही जर आठ दिवसामध्ये शासनाने निर्णय नाही घेतला तर आम्ही मुंबई उच्च न्यायालय सर्व प्लॉटधारकांना घेऊन रिट याचिका पण दाखल करणार आहे.
हा, मा ह्या प्रकार.
रिट याचिका सुद्धा उच्च न्यायालयामध्ये रिट याचिका दाखल करणार आहे, कारण टाइम पाहून घेणार उद्या हायकोर्टाकडनं की बाबा तुम्ही एक महिन्यामध्ये याच्यात डिसिजन द्या, कारण ही गंभीर विषय आहे.
हा, येस.
साहेब नमस्ते.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.